नमस्कार मित्रांनो, मी गोविंद हिबारे तेजोमय एज्युकेशनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आवाज येतोय व्यवस्थित? येतोय? ओके. चला, रीजनिंगची सिरीज सुरू झाली आहे, BASIC TO ADVANCE. Okay, या सिरीजमध्ये पर्टिक्युलर टॉपिक तुम्हाला बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत शिकवला जाईल. तसंच आजचा टॉपिक आहे कॅलेंडर, दिनदर्शिका, आपण ज्याला म्हणतो दिनदर्शिका. ओके, चला तर या कॅलेंडरबद्दल थोडीशी माहिती घेऊन घेऊ. तसं तर प्रत्येक धर्माचं एक वेगळं कॅलेंडर आहे, पण अख्ख्या जगात एक पर्टिक्युलर कॅलेंडर वापरलं जातं. ओके, एक दिनदर्शिका वापरली जाते, कालनिर्णय नाही बरं का, त्याला म्हणायचं ग्रेगोरियन कॅलेंडर. काय म्हणायचं? Gregorian calendar. Gregorian calendar. आता तुम्हाला खूप साऱ्या जणांना प्रश्न असेल की हे ग्रेगोरियन कॅलेंडर बेसिकली काय, तर आपण जे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलवाले जर कॅलेंडर वापरतो, दैनंदिन जीवनात ते वापरतो, तेच कॅलेंडर म्हणजे ग्रेगोरियन कॅलेंडर आहे. तशी या कॅलेंडरची कहाणी फार मस्त आहे, पण आपला तो सध्याचा सब्जेक्ट नाही आहे. ओके, तर एक इंटरेस्टिंग फॅक्ट असा आहे की या कॅलेंडरची सुरुवात सर्वांना वाटत असेल की 0000 अशापासून सुरू झाली असेल, तर एक सांगू इच्छितो की असं कुठलं इयरच नाही आहे. तुमच्या हिस्ट्रीमध्ये तुम्ही 10वीपर्यंत हिस्ट्री चांगल्या पद्धतीनं अभ्यासलाय, पण त्याच्यामध्ये असं काही इयरच दिसलेलं नाही आहे, कारण की हे इयर अस्तित्वातच नाही आहे. या कॅलेंडरची सुरुवात जर म्हणायला गेलं, सर्वांना जसं माहिती आहे की 0001 पासून झाली आहे, पण असं नाही आहे, हे सत्य नाही आहे. या कॅलेंडरची सुरुवात, हे कॅलेंडर बनवलं कधी गेलं, तर कॅलेंडर बनवलं गेलेलं आहे 1582 मध्ये AD, बराबर आहे. आता या AD आणि BC आपण याच्यामध्ये खूप वेळेस ऐकलंय. कशामध्ये? AD आणि BC कशामध्ये? हिस्ट्रीमध्ये आपण खूप वेळेस ऐकलंय, इसवी सन पूर्व आणि इसवी सन. बेसिकली AD आणि BC काय, तर हा बेसिकली ग्रीक वर्ड आहे, याला म्हणायचं ॲनोडोमिनी.
काय म्हणायचं? ॲनो डोमिनी. आणि BC ला बिफोर क्राइस्ट, बरोबर. हा याचा शॉर्ट फॉर्म आहे. तर तयार कधी झालंय कॅलेंडर? बेसिक कॅलेंडर कधी तयार झालाय? तर 1582ला. हे एक सायंटिफिक कॅलेंडर आहे. आपण जे शिकतो, आपण जे वापरतो ते एक सायंटिफिक कॅलेंडर आहे. जसं आपल्याकडं पंचांग आहे तसं सर्व जगात हे कॅलेंडर बेसिकली ग्रेगोरियन कॅलेंडर वापरतात. याच्याबद्दल मी आपल्या मेन लेक्चरमध्ये डिटेलमध्ये बोलणारच आहे, बरोबर आहे. बेसिकली कुठल्याही गोष्टीची हिस्ट्री जाणून घेतल्याशिवाय ते शिकण्यात मजा नसते. ओके, काय असेल, काय झालं असेल, कुठलं कॅलेंडर बरोबर आहे, हे फक्त काय होतं एक इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला सांगितलं की 1582 मध्ये याची उत्पत्ती झालेली आहे, हे बनवलं गेलेलं आहे. हे बनवण्याच्या मागची पण कहाणी फार सुंदर आहे, बरोबर आहे. आपण मेन लेक्चरमध्ये सोमवारी आपण याला बघणारच आहोत. ओके, आता बेसिकली मला जे सांगायचं होतं तर या कॅलेंडरमध्ये सर्वात महत्वाचा पार्ट लीप इयर आहे. लीप इयर आणि ऑड डेज हे दोन सर्वात महत्वाचे पार्ट आहेत. आपल्याला जसं माहिती आहे की एक लीप इयर कसं असतं, आपण लीप इयर कशाला म्हणतो आणि नॉर्मल इयर कशाला म्हणतो? लीप इयर आपण कधी म्हणतो रे? लीप इयर आपण कधी म्हणतो? ज्या वर्षात 366 दिवस आहेत. किती दिवस? 366 डेज आहेत, त्याला आपण काय म्हणतो? तो लीप इयर म्हणतो. आणि ज्या वर्षात 365 दिवस आहेत त्याला काय म्हणतो आपण? नॉर्मल वर्ष. म्हणजे आपल्या भाषेत जर सांगायचं म्हणलं, ज्या वर्षी 29 फेब्रुवारी येतो त्याला आपण काय म्हणतो? लीप इयर येतो. पण सर्वात मोठा प्रश्न असा की हे लीप इयर येतं का? बरोबर आहे. का बरं हे आपल्या कॅलेंडरमध्ये लीप इयर नावाचा कॉन्सेप्ट आहे? रीजनिंग काय शिकवतं माहितीये का तुम्हाला? व्हाय, सगळ्या गोष्टीला का हे विचारायला शिकवतं, बरोबर आहे. कारण की रीजनिंगचा मोटोच तो आहे, तुम्हाला विचार करायला लावणं. प्रत्येक सब्जेक्टमध्ये तुम्ही जर का जर विचारलं तर तुमचा 90% अभ्यास तिथंच संपतो. प्रत्येक ओळीला, प्रत्येक स्टेटमेंटला तुम्ही का जर म्हणून विचारलं असं का, तर तुमचा 90% अभ्यास तिथंच संपतो. कुठलाही आयोग असू द्या, UPSC असू द्या, MPSC असू द्या, SSC, banking, कुठलाही आयोग असू द्या, त्याला तुमच्या काचे उत्तर जर तुमच्याकडे असतील, त्याच्या काचे उत्तर जर तुमच्याकडे असतील तर तो पेपर फार सोपा होऊन जातो. तर रीजनिंग काय शिकवतं तुम्हाला? काच शिकवतं. आता प्रश्न असा आहे, हे 366 दिवस का बरं? बरोबर आहे. मी जसं तुम्हाला एक शब्द वापरला होता, हे सायंटिफिक कॅलेंडर आहे. कुठलं कॅलेंडर आहे? सायंटिफिक. म्हणजे हे पृथ्वीची प्रत्येक पोझिशन, सूर्यापासूनची प्रत्येक पोझिशन डिटरमाइन करत असतं. म्हणजे ही जर समजा सूर्य आहे, याच्या भोवती या पृथ्वीला फिरण्यासाठी लागणारा वेळ म्हणजे एक सोलार इयर असतं, बरोबर आहे. काय असतं त्याला काय म्हणतो आपण? सोलार इयर म्हणतो, बरोबर आहे. तर याला लागणारा वेळ किती आहे? तर पूर्णपणे याला लागणारा वेळ आहे 365 दिवस 365 दिवस 5 तास 5 आवर्स 48 मिनिट्स आणि नियर अबाउट 46.5 सेकंड. हे पण अप्रॉक्सिमेट आहे, बरोबर आहे. ॲक्युरेट सांगता येणार नाही, पण एवढं अप्रॉक्सिमेट म्हणता येईल याला. ओके, तर आपण जसं म्हणतो की 365च दिवस आहेत, बरोबर. नॉर्मल इयरमध्ये आपण काय धरतो? 365च दिवस धरतो. आता प्रश्न उरला या पुढच्या 5 तास 48 मिनिट 46 सेकंदाचा. याला आपण काउंटच करत नाही. तर सायंटिफिक कॅलेंडरमध्ये सगळ्या गोष्टी काउंट केल्या जातात. सायंटिफिकमध्ये, सायन्समध्ये आपण काय करत असतो, विज्ञानामध्ये प्रत्येक गोष्टीची नोंद घेत असतो. तसं याची पण नोंद इथं घ्यावी लागली, बरोबर आहे. याला अप्रॉक्सिमेटली 6 आवर्स कन्सिडर करण्यात आलं. किती? 6 आवर. ओके, जर मी असे 6-6 आवर 4 वेळेस जर धरली तर किती होतील? 24 तास होतील, बरोबर आहे. या 24 तासाचा एक दिवस होतो. 24 तासाचा एक दिवस होतो. हा एक दिवस म्हणजे यामधला तो 29 फेब्रुवारी आहे, 29 फेब्रुवारी आहे, बरोबर आहे. आता प्रत्येकाचा आत्तापासून एक सवय लावून घ्या, जेव्हाही तुम्हाला एखादी गोष्ट कळणार नाही किंवा काहीतरी वेगळं दिसेल तर तिथं पहिल्यांदा विचारायचं का, असं का बरं आहे. ओके, प्रत्येक का मागे तुमचा एक मार्क दडलेला असेल. ओके, चला पुढचा कॉन्सेप्ट बघूया. अप्रॉक्सिमेटली 6 आवर्स असं 4 वेळेस जर धरलं, 4 वर्ष जर धरलं, त्याला आपण काय म्हणतो? 24 तासाचा काय होतो? एक दिवस होतो. तो एक दिवस म्हणजे हा 29 फेब्रुवारी आहे. आता कळालं 29 फेब्रुवारी तुमच्या कॅलेंडरमध्ये का बरं असतो? अशा खूप साऱ्या याच्या मागे कॉन्सेप्ट आहेत, मेन लेक्चरमध्ये आपण पाहणारच आहोत. चला थोडंसं बेसिक पाहून घेऊया. ओके, हे 365 दिवसाचंच का बरं? ओके, 366 दिवस का बरं ते कळालं. आता जसं आपल्याला माहिती आहे लीप वर्ष कसं शोधायचं, लीप वर्ष कसं शोधतो? आपल्याला लहानपणी एक तिसरी चौथीला लीप वर्ष कसं शोधायचं याच्या दोन पद्धती सांगण्यात आल्या. पहिली पद्धत काय होती? हे लीप इयरचं पहिली पद्धत काय होती? इयरला म्हणजे कुठलं पण इयर असो त्याला काय करा, 4ने डिवाइड करा. कितीने? 4ने डिवाइड केला, 4ने भाग दिला. ओके, 4ने डिवाइड केलं तर येणारं रिमाइंडर म्हणजे बाकी जर 0 असेल तर त्या वर्षाला आपण काय म्हणत होतो? लीप इयर म्हणत होतो, बरोबर आहे. त्या वर्षाला काय म्हणत होतो आपण? लीप इयर म्हणत होतो. हा कॉन्सेप्ट कळाला? ओके, आता याच्यानंतरचा दुसरा कॉन्सेप्ट होता, जर इयर हे सेंचुरी इयर असेल, सेंचुरी इयर असेल म्हणजे आता सेंचुरी इयर म्हणजे काय, थोडंसं डिफाईन करतो. ज्या वर्षाला 100ने पूर्ण भाग जाईल, ज्या इयरला 100ने पूर्ण भाग जाईल त्याला आपण काय म्हणायचं? सेंचुरी लीप इयर म्हणायचं. असे वर्ष कुठले कुठले? मग 100 येईल, त्याच्यामध्ये 200 येईल, 300 येईल, बरोबर आहे, 400 येईल, 500 येईल. Okay, and so on. Okay, 1700, 1800, 2000 सगळेच. याला काय म्हणतो आपण? सेंचुरी इयर्स म्हणतो. आता याच्यात पण आणखी एक नियम आहे. काय नियम आहे? तर सेंचुरी इयर असेल तर त्याला कितीनं भागायचं, कितीनं डिवाइड करायचं? तर 400ने डिवाइड करायचं. हा याचा दुसरा नियम, बरोबर आहे. लीप इयर शोधण्याचे दोन नियम. पहिला नियम काय? तर 4ने डिवाइड करा. नॉर्मल इयर असेल, साधं इयर असेल, सेंचुरी इयर नसेल तर 4ने डिवाइड करा. रिमाइंडर जर 0 आलं तर त्याला आपण काय म्हणतो? लीप इयर आहे, बरोबर आहे. आता दुसरा नियम, इयर जर सेंचुरी इयर असेल, नॉर्मल इयर नाहीये, सेंचुरी इयर आहे, त्याला कितीने डिवाइड करायचं आहे? 400ने डिवाइड करायचं आहे. याचं जर रिमाइंडर 0 आलं तरच त्याला काय म्हणायचं आपण? सेंचुरी लीप इयर म्हणायचं. हे दोन नियम लक्षात ठेवायचे. हे बेसिक कॉन्सेप्ट आहे कॅलेंडरचा. ओके, याच्यावरच सगळं कॅलेंडर काय असतं, डिपेंड आहे. या कॅलेंडरमध्ये एकच क्वेश्चन आहे, त्या दिवशी वार कुठला होता, बरोबर, त्या दिवशी वार कोणता होता, what is the day, week of the day, बरोबर आहे. हाच एक प्रश्न आहे. मग परीक्षेमध्ये आन्सर असतात सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, बरोबर आहे. मग नेमकं काय होतं माहिती आहे का? एक वार मायनस होतो, नाहीतर एक वार प्लस होतो. आन्सरच्या मायनस किंवा +1 असा आपला आन्सर येत असतं. कारण काय, याच्यामध्ये रिमाइंडर ही गोष्ट फार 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 इम्पॉर्टन्स ठेवते. म्हणून या रिमाइंडरकडे इथं कधी पण लक्ष ठेवायचं, बरोबर आहे. या दोन कॉन्सेप्टमध्ये, लीप इयर काढण्याच्या दोन कॉन्सेप्टमध्ये जर इयर नॉर्मल इयर असेल, बरोबर आहे, म्हणजे जस्ट लाईक आपण घेऊया 2021, बरोबर आहे. 2021 ला जर मी 4 ने डिवाइड केलं तर पूर्ण भाग जाणार आहे का रे? नाही. कितीचा रिमाइंडर उरणार आहे? रिमाइंडर उरणार आहे 1, बरोबर आहे. रिमाइंडर किती उरणार आहे? 1 उरणार आहे. तर नियर अबाउट 1 उरणार आहे. जर मी 2024 ला भाग दिला, 2024 ला भाग दिला 4 ने, तर रिमाइंडर काय उरत आहे? 0 उरत आहे. रिमाइंडर किती उरत आहे? तर 0 उरत आहे, बरोबर आहे. रिमाइंडर 0 उरत आहे म्हणजे 2024 काय तर लीप इयर आहे. म्हणजे आठवा, 2024 मध्ये 29 फेब्रुवारी होता का नाही? यस, होता, बरोबर आहे. आता याच्यामध्ये जर बघायला गेलं सेंचुरी इयर कुठला आहे, मी आता समजा मी 300 ला भाग द्यायचा आहे मला, 300 ला मला हे 300 हे सेंचुरी इयर आहे. कुठलं इयर आहे? सेंचुरी इयर आहे. याला जर मी 400 नी, मला सेंचुरी इयर असल्यामुळे कशाने डिवाइड करावं लागणार आहे? 400 ने. भागच जात नाही, बरोबर आहे, भाग जात नाही, दिला तरी पॉइंट मध्ये येईल, रिमाइंडर 0 येणार नाही. म्हणून हे काय सेंचुरी इयर, हे सेंचुरी इयर लीप इयर जात नाही. आता पहिला कॉन्सेप्ट समजून घ्या. जर इयर 200 जरी असलं, बरोबर आहे, याला 4 ने पूर्ण भाग जातो, पण हे इयर हे सेंचुरी लीप इयर, हे बेसिकली हे लीप इयर नाहीये, बरोबर आहे, हे लीप इयर नाहीये, बरोबर आहे. याच्यामध्ये 29 फेब्रुवारी, ओके, ही तारीखच नाहीये, ही तारीखच नाहीये, बरोबर, 29 फेब्रुवारी ही तारीखच नाहीये. मग अशातले आणखी काय उदाहरणं घेता येतील तुम्हाला? जसं आता सेंचुरी लीप इयर कुठले, तर 400 भाग जाणार आहे. मग 4चा पाढा म्हणा, 4 400 येईल, 800 येईल, बरोबर आहे, 1200 येईल, ओके, आणि सो ऑन, 1600, 1800, 1600, 2000, 2400, 2800, हे सगळे काय येतील? सेंचुरी लीप इयर येतील. पण याच्या मधली जी वर्ष आहेत त्याला आपण लीप इयर म्हणू शकत नाही किंवा सेंचुरी लीप इयर म्हणू शकत नाही. ते लीप इयर पण नाही आहेत आणि सेंचुरी लीप इयर पण नाही आहेत. म्हणजे काय रे, 100वा वर्ष याला 4नी पूर्ण भाग जातोय, 4 25 चौक 100, बरोबर आहे. मग याचं रिमाइंडर किती येत आहे? 0 येत आहे. पण हे लीप इयर आहे का? तर नाहीये. का बरं? हे सेंचुरी इयर आहे. याला 4नी भागून जमणार आहे का? तर नाही जमणार. याला कितीने डिवाइड करावं लागणार आहे? तर 400ने डिवाइड करणार आहे. 400 डिवाइड होतच नाही, म्हणून याला काय म्हणता येईल? नॉन लीप इयर म्हणायचं. याला काय म्हणायचं? Non leap year, normal year म्हणायचं याला बेसिकली कॉम्प्लेक्स साध्या भाषेमध्ये. ओके, हा कॉन्सेप्ट आहे. चला बघूया पुढचा कॉन्सेप्ट. आता तुमच्या समोर 10 इयर आहेत. तुम्हाला पटकन काय करायचं आहे, कुठलं लीप इयर आहे, कुठलं नॉर्मल इयर आहे हे फाइंड आउट करायचं आहे. ओके, चला आता पहिल्यांदा डिव्हिजिबिलिटी रूल ऑफ 4. जेव्हा आपण नॉर्मल इयर बद्दल बोलणार आहोत आपल्याला सर्वात पहिल्यांदा काय हवं असतं, काय माहित असायला हवं? डिव्हिजिबिलिटी रूल ऑफ 4, 4ची विभाज्यतेची कसोटी काय असते? शेवटच्या 2 अंकाला जर 4नी डिवाइड झालं, 4ने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला 4ने भाग जातोय, तर बघायचं शेवटचे 2च अंक फक्त. बघा शेवटचे 2 अंक कुठले आहेत? 64 जातोय का पूर्ण? 4 1 4, 4 25 4 सख 24 जातोय भाग, म्हणजे हे काय आहे? लीप इयर आहे, बरोबर आहे. <clears throat> 65 ला जाईल का रे? नाही जाणार. 4ने भाग जाईल का? नाही जाणार, म्हणजे हे नॉर्मल इयर आहे, म्हणजे याच्यात काय नाहीये, 29 फेब्रुवारी नाहीये, बरोबर आहे. त्यानंतर 78, 78 ला जाईल का भाग? नाही जाणार, म्हणजे हे काय नॉर्मल इयर आहे. 04 जाईल, हे लीप इयर आहे. 1700 याला 4नी भाग देऊन जमेल का रे? नाही, याला कितीनं भाग द्यावा लागेल? 400नी भाग द्यावा लागेल. सिंपलचं कन्सेप्ट आहे, 400नी भाग द्यावा लागेल. ओके, त्यानंतर 22 याला जाईल का 4नी भाग? नाही जाणार, मग हे पण काय नॉर्मल इयर आहे. 1900 याला कितीनं भाग द्यावा लागेल? 400नी भाग द्यावा लागेल. जातोय का पूर्ण भाग? नाही, हे पण काय मग नॉर्मल इयर आहे, बरोबर आहे. नॉर्मल इयर, सॉरी इथं नॉर्मल इयर आहे, हे पण कसं आहे? नॉर्मल आहे, बरोबर आहे. त्यानंतर इथं 2000 आहे, याला कितीनं भाग द्यावा लागेल? 4ने देऊन जमेल का? नाही, सेंचुरी इयर आहे, शेवटचे 2 अंक 0 0 आहेत, मग कितीनं द्यावं लागेल? 400नी द्यावा लागेल. मग याला काय म्हणता येईल तुम्हाला? लीप इयर म्हणता येईल. एक 2000 मध्ये काय होतं? 29 फेब्रुवारी होता. 88, बरोबर, याला 4ने पूर्ण भाग जातो, म्हणजे हे पण काय लीप इयर आहे.
42 याला 4ने भाग जातो का रे? 4ने भाग जातो का याला? नाही जात, पूर्ण भाग जात नाही, रिमाइंडर 2 येतं. म्हणजे हे पण काय नॉर्मल इयर आहे, बरोबर आहे. हे पण काय नॉर्मल इयर आहे. तर याचा सगळ्याच सोडवण्याची पद्धत अशी आहे. हे सांगण्याचं मिनिंग काय होतं, त्या सगळ्या गोष्टी थोडंसं डिटेलमध्ये घेण्याचं काय होतं की या कॉन्सेप्ट आपल्याला खूप वेळेस बघायच्यात, कुठलं लीप इयर आहे आणि कुठलं नॉन लीप इयर आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पण सेंचुरी लीप इयर आहे का नाही किंवा नॉर्मल लीप इयर आहे काय कसं आहे ते सगळं खूप वेळेस बघायचं होतं. ओके, येणाऱ्या टॉपिकमध्ये आपल्याला खूप वेळेस बघायचं आहे. बघा, एक सिंपलचा क्वेश्चन आहे तुमच्या समोर की 10 वर्षाच्या फरकामध्ये लीप इयरची किमान संख्या किती असू शकते. रीजनिंगचा स्कॉलरशिपचा प्रश्न आहे. ओके, तुमच्या समोर आन्सर्स आहेत, त्यापैकी एक आन्सर चूज करा. मी एक मिनिट बाजूला सरकतो, सगळ्यांनी व्हिडिओ स्टॉप करायचा, पॉज करायचा, सॉरी स्टॉप नाही करायचा, पॉज करायचा आणि आन्सर शोधायचा प्रयत्न करायचा. चला बघूया याचा आन्सर काय. रीजनिंग म्हणजे काय माहिती आहे का, सगळा लँग्वेजचा खेळ आहे. ओके, आता याच्यामध्ये रीजनिंगचे प्रश्न वाचताना तुम्हाला एक्झामिनर काय पाहतो, हा स्कॉलरशिपचा सातवी आठवीचा स्कॉलरशिपचा प्रश्न आहे. बेसिकली एवढा पण काही हार्ड लेवल नाहीये, पण लँग्वेज थोडीशी मी माझ्या पद्धतीनं मोल्ड केली आहे. त्यावेळेस विचारताना फार थोड्या नॉर्मल लँग्वेजमध्ये विचारला होता. ओके, पण इथं मी थोडंसं त्याला स्टँडर्ड त्याचं वाढवलेलं आहे, पण आहे लेवल तीच. बघा काय, what could be the minimum number of leap year in the difference of 10 year? 10 वर्षाच्या फरकांमध्ये लीप इयरची किमान संख्या किती असू शकते? सिंपलचा क्वेश्चन आहे, बरोबर आहे. तर प्रश्न असा होता, काही जणांचे आन्सर असतील 2, काही जणांचे आन्सर असेल 3, पण ओरिजिनल आन्सर आहे 1. ओरिजिनल आन्सर आहे 1. 2 मिनिटं आधी मी एक कॉन्सेप्ट शिकवला होता, कुठलं? Every century year it's not a leap year. काय कॉन्सेप्ट होता? Every century year it's not a leap year, बरोबर आहे. मग या कॉन्सेप्टचा इथं विचार करायला पाहिजे होता. आणि परीक्षेमध्ये या प्रश्नामध्ये एक विशेष शब्द दिलेला होता. तुम्ही जेव्हा पण मॅथ किंवा रीजनिंग किंवा कुठलेही क्वेश्चन वाचत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला कीवर्ड शोधायची तुमची मानसिकता असली पाहिजे, तुम्हाला तशी सवय तुम्हाला लावून घ्यावी लागणार आहे. याच्यामधला कीवर्ड काय होता? Minimum number of leap year. 10 वर्षांच्या फरकमध्ये लीप वर्षाची किमान संख्या किती असू शकते? किमान संख्या. आता शोधणाऱ्यांनी काय केलं माहितीये का? लीप इयरच्या मागं लागले. इथं लीप इयरच्या मागेच नव्हतं लागायचं.
इथं अशा 10 वर्षांच्या मागं लागायचं होतं ज्यांच्यामध्ये लीप इयरची संख्या कमी असेल. जनरल सर्वच लोकांनी काय केलं असणार आहे, 10 वर्ष शोधले असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे आता काय 2025 चालू आहे, 2025 पासून 35 पर्यंत काय करा तुम्ही, काउंट करा, नाही तर मागं 2021 पासून 20 पासून ते 30 पर्यंत काउंट करा, 29 पर्यंत काउंट करा, असं, बरोबर आहे. पण तसं नाही करायचं होतं. याच्यामध्ये अशी 10 वर्ष शोधायची होती ज्याच्यामध्ये minimum number of leap year असली पाहिजे, बरोबर आहे. 10 वर्षाची अट दिलेली आहे, minimum number of leap year असल्याची अट पाळायची होती, बरोबर आहे. आता कॉन्सेप्ट बघा काय, अशी 10 वर्ष कुठली असतील. तर मी तुम्हाला 5 मिनिटं आधी एक कॉन्सेप्ट शिकवला होता की every century year it's not a leap year. Okay, याच कॉन्सेप्टचा इथं यूज करायचा होता. बघा मी आता काय करतो, 1797 पहिल्या वर्षापासून सुरू करतोय मी, त्यानंतर 98, 99, 1800, 1801, 2, 3, 4, 5 आणि 6. आता या 10 वर्षामध्ये किती लीप इयर आहेत रे? मी जसं म्हणलो होतो तुम्हाला, अशी 10 वर्ष शोधायची आहेत ज्याच्यामध्ये minimum number of leap year असतील. हाच प्रश्न आहे, व्यवस्थित वाचला की व्यवस्थित अंडरस्टँड होतो. या पूर्ण सिरीजमध्ये तुम्हाला काय शिकवलं जाईल, पहिलं तर का हे विचारायला शिकवलं जाईल, दुसरं वाचायचं कसं, म्हणजे प्रश्न समजून व्यवस्थित घेतला की त्याला सोडवणं सोपं होतं. चला बघूया याच्यात लीप इयर किती आहेत. 97 लीप इयर असेल का रे? नाही. 98 असेल का? नाही. 99 असेल का? नाही. 1800 लीप इयर आहे का? याला 400 भाग जातो का? नाही. बरोबर, याला 400 भाग जातो का? नाही. 1801 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 असेल. हे काय असेल? लीप इयर असेल, नॉर्मल लीप इयर. 5 असेल का? नाही. 6 असेल का? नाही. मग 10 वर्षाच्या फरकात किती लीप इयर आहेत? तर फक्त आणि फक्त एकच लीप इयर आहे. किती लीप इयर आहेत? फक्त आणि फक्त एकच लीप इयर आहे. ही आहे रिझनिंगची सुंदरता. LogicalReasoning मध्ये डोकं चालवायचं कसं याची तुम्हाला ट्रेनिंग भेटली पाहिजे, बरोबर आहे. शिकायला तर परीक्षेमध्ये प्रत्येकाला ते सोपं वाटतं, बरोबर आहे, पण परीक्षेच्या केंद्रातून बाहेर आलं की आपल्याला वाटतं की चला आन्सर की आली की आपले 1-2 चुकलेले असतात, 3-4 चुकलेले असतात. रीजनिंग हा सब्जेक्टच त्यामुळे घेतलेला आहे. तुम्ही किती क्रिटिकली थिंकिंग करताय, तुम्हाला वाचता येतं का नाही, तुम्हाला काचे उत्तर शोधता येतात का नाही, हे जर शिकायचं असेल तर आपण सिरीज सुरू करत आहोत सोमवारपासून. ओके, त्याबद्दल माहिती तर देऊयाच. सोमवारपासून सिरीज सुरू करत आहोत, 10 फेब्रुवारीपासून. किती वाजता असेल तर 11 वाजता असेल सकाळी. ओके, रोज सकाळी 11 वाजता. किती दिवस असेल तर सोमवार ते शुक्रवार असेल. जोपर्यंत सिरीज चालू आहे तोपर्यंत जेवढे टॉपिक कव्हर करता येतील तेवढे टॉपिक करूया आपण. ओके, तो कोणासाठी आहे तर एव्हरी एक्झाम. याच्यामध्ये बॅरिकेड्स नाही आहेत. तुम्ही SSC करत असाल, रेल्वेज करत असाल, कंबाईन करत असाल, राज्यसेवा करत असाल, प्रत्येकाचे प्रत्येक लेवलचे UPSC पर्यंत सगळ्या लेवलचे एक्झाम्पल कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, तर भेटूया मेन लेक्चरमध्ये कॅलेंडरच्या सोमवारी सकाळी 11 वाजता. धन्यवाद.